तुम्ही पण एक न्यू यूट्यूबर आहात किंवा तुम्ही कंटेंट क्रिएटर आहात आणि रोजचे छान छान कंटेंट पोस्ट करतात, पण तरी बी तुम्हाला ॲज एक्सपेक्टेड व्ह्यूज नाही आहेत, कमेंट्स नाही आहेत, लाईक्स नाही आहेत, तर खूप त्रास होतो ना. कारण ऑफकोर्स त्यामागे तुम्ही खूप मेहनत केलेली असते. पण ते का होतं तर ते याचसाठी की तुम्ही तुमच्या व्हिडिओजमध्ये प्रॉपर साऊंड इफेक्ट ॲड नाही करत. तर आजचा आपला विषय तोच आहे की मी तुम्हाला दोन असा ॲप्लिकेशन सांगणार आहेत जिथून तुम्ही copyright free sound effect मिळवू शकता, तेही अनलिमिटेड. मोठे मोठे कंटेंट क्रिएटरसुद्धा तिथूनच साऊंड इफेक्ट यूज करतात, ॲड करतात त्यांच्या व्हिडिओजमध्ये. तर मग तुम्ही का नाही? तुम्ही पण करा, तुमच्याही व्हिडिओजला भरभरून व्ह्यूज येतील, लाईक्स येतील, कमेंट्स येतील. तर मग चला, वाट कसली बघताय, आपला आजचा व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार, मी रुचिता, स्वागत करते तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही हे साऊंड कुठे ना कुठे कोणाच्या तरी रील्समध्ये, व्हिडिओजमध्ये ऐकलेच असतील, जसे की हे, हो ना, अजून हे पण, हो ना. तर असं सर्व साऊंड इफेक्ट तुम्हाला कुठून मिळवायचे मी तुम्हाला आज सांगणार आहे, तेही बिलकुल कॉपीराईट फ्री. तुम्हाला भविष्यातही त्याचा कॉपीराईट क्लेम कधीच येणार नाही. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अर्धा व्हिडिओ बघून सोडू नका, तर तुम्हाला काहीच समजणार नाही, म्हणून व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, ठीक आहे. तर चला आपण जाऊया आता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण यायचे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आणि सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगणार आहे एक ॲप्लिकेशन. तर चला, त्यासाठी आपल्याला जायचे आहे आपल्या गुगल प्ले स्टोअरवर. प्ले स्टोअरवर आले, आता आपण सर्च बारमध्ये जायचं आणि तिथं टाईप करायचं नायजेरिया कॉमेडी साऊंड इफेक्ट. हे बघा, सगळ्यात आधी तुम्हाला तेच नाव दिसलं असेल, नायजेरिया कॉमेडी साऊंड इफेक्ट. तिथे क्लिक करायचं. हे बघा, सर्वात फर्स्ट जे ॲप्लिकेशन आहे तेच. हे मी ऑलरेडी इन्स्टॉल केलं आहे, म्हणून आपण याला आता डायरेक्ट ओपन करू. तुमचे इन्स्टॉल नसेल तर तुम्ही आधी त्याला इन्स्टॉल करायचं. मी ओपन केलं आहे आता. तर हे बघा, इथे तुम्हाला भरपूर साऊंड इफेक्ट दिसतील. तर थांबा, मी तुम्हाला एक आधी प्ले करून दाखवते. एक सेकंड, मी तुम्हाला हे बघा प्ले करून दाखवते.
Nope.
हे स्लॅपवाला इफेक्ट मी तुम्हाला प्ले करून दाखवते. हे बघा, अजून एक ऐकलं. तर असे भरपूर प्रकारचे साऊंड इफेक्ट तुम्हाला इथे बघायला मिळतील. हे बघा, कार हॉर्न, हे पण ऐकून घ्या.
ऐकलं? तर बघा, असेच भरपूर साऊंड इफेक्ट तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर तुम्हाला तुमच्या व्हिडिओजमध्ये जे साऊंड इफेक्ट लागणार असेल ते तुम्ही आधी ते ऐकून घ्यायचं आणि जर तुम्हाला ते डाउनलोड करायचं असेल तर साईडला डाउनलोडचं ऑप्शन आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. ते डायरेक्ट तुमच्या डिव्हाइसमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर बघा, भरपूर साऊंड इफेक्ट आहे तिथे. तर चला मग आता आपण दुसरी वेबसाईट बघूया. आता आपण दुसरे ॲप्लिकेशन बघणार आहोत. तर त्यासाठी आपण परत आलो आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आणि आता आपण जायचं आहे क्रोममध्ये. इथे खाली क्रोम दिसतंय, आपण क्रोम ओपन करू आणि क्रोममध्ये गेल्यानंतर तुम्हाला टाईप करायचं आहे तिथे माय इन्स्टंट्स आणि सर्च करायचं. तरी ऑटोमॅटिकली माझ्या मोबाईलमध्ये ओपन होऊन गेली वेबसाईट. माय इन्स्टंट नावाची वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तिथे तुम्हाला इंटरफेस बघायला मिळेल. हे बघा असं. तर इथे तुम्हाला अनलिमिटेड साऊंड इफेक्ट ऐकायला मिळतील भरपूर. असे तुम्ही थकून जाणार स्क्रोल करत करत, पण ते साऊंड इफेक्ट पूर्ण नाही होणार. हे बघा, भरपूर साऊंड इफेक्ट्स आहेत खाली खाली. हे बघा, बघताय ना? तर तुम्ही मोठ्या मोठ्या रील स्टारच्या व्हिडिओजमध्ये, रील्समध्ये तुम्ही साऊंड ऐकले असतील, ते सगळे तुम्हाला इथे ऐकायला मिळतील. तर फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला आधी काही साऊंड इफेक्ट ऐकून दाखवते. हे बघा, ऐकलं? अजून अजून ऐकू आपण. हे बजर, अजून अजून हे बघा, गॅलेक्सी मेम तुम्हाला ऐकून दाखवते मी. हे बघा, असे भरपूर साऊंड इफेक्ट तुम्हाला इथे बघायला मिळतील. जर तुम्ही कॉमेडी कंटेंट क्रिएट करतात तर त्या रिलेटेडसुद्धा तुम्हाला साऊंड इफेक्ट मिळतील, किंवा तुम्ही दुसऱ्या कुठल्या प्रकारचे कंटेंट क्रिएट करतात तर त्या प्रकारचे सुद्धा तुम्हाला इथे साऊंड इफेक्ट ऐकायला मिळतील. तुम्हाला जो पण साऊंड इफेक्ट डाउनलोड करायचा असेल, सिम्पली तुम्ही त्या साऊंड इफेक्टच्या शेअरवर क्लिक करायचं. फॉर एक्झाम्पल आता मी हा फर्स्टवाला साऊंड इफेक्ट मला आवडला आहे आणि मला तो आता डाउनलोड करायचा आहे, तर सिम्पली तिथं कॉर्नरला जो शेअरचं ऑप्शन दिसते तिथे मी क्लिक करेल आणि त्यानंतर मग तो साऊंड इफेक्ट तुम्हाला कुठेही फाईल मॅनेजरमध्ये किंवा ड्राईव्हमध्ये तुम्ही त्याला पेस्ट करू शकतात. इथं बघा, भरपूर ऑप्शन आहेत, तुम्हाला आवडेल तुम्ही तिथे त्याला सेव्ह करून घ्यायचं. ओके.
आणि हे बिलकुल copyright free sound effect आहेत, म्हणून अजिबात घाबरू नका, तुम्हाला बिलकुल कॉपीराईट येणार नाही. तुम्ही बिंदास हे साऊंड इफेक्ट तुमच्या व्हिडिओजमध्ये यूज करू शकतात. मी स्वतः हे साऊंड इफेक्ट माझ्या रील्समध्ये, शॉर्ट्समध्ये यूज करते, तर तुम्ही पण करू शकतात. हे साऊंड इफेक्ट्स यूज केल्याने तुमचे व्हिडिओजला भरभरून व्ह्यूज येतील, भरभरून लाईक्स येतील, कमेंट्स येतील. तर तुम्ही हे बिंदास यूज करू शकतात अँड अजिबात कॉपीराईट क्लेम अजिबात येणार नाही. मी स्वतः पण हे यूज करते, मोठे मोठे क्रिएटरसुद्धा एक साऊंड इफेक्ट यूज करतात इथूनच, तर तुम्ही पण करू शकतात. तर आपण सर्वात आधी एक ॲप्लिकेशन पाहिलं नायजेरिया साऊंड इफेक्ट आणि दुसरं हे माय इन्स्टन्स. हे दोघांचा लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल, तुम्ही तिथून त्यांना डाउनलोड करू शकता त्या ॲपला आणि या वेबसाईटवर तुम्ही येऊ शकतात आणि तुम्हाला जे आवडेल ते साऊंड इफेक्ट तुम्ही डाउनलोड करू शकतात आणि तुमच्या व्हिडिओजमध्ये यूज करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर न्यू यूट्यूबर आहात, तुम्हाला कळत नसेल की हे साऊंड इफेक्ट आपल्या व्हिडिओजमध्ये, रील्समध्ये कसे यूज करायचे किंवा कोणते एडिटिंग ॲप यूज करायचं, तर तेही मला सांगा, मी नेक्स्ट व्हिडिओ त्यावर बनवेल. तर ठीक आहे, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. नमस्कार.